एक विद्यार्थी आपल्या शिक्षकाला विचारतो, प्रेम आणि आवड यात फरक काय? शिक्षक त्याला एक छोटीशी घटना सांगतात. एकदा एक व्यक्ती हॉटेलमध्ये मासे खात असतो. बाहेरून एक व्यक्ती हे बघतो आणि त्याला विचारतो, तुम्ही मासे खाता का? समोरचा व्यक्ती म्हणतो, हो, मला मासे खूप आवडतात. रस्त्यावरचा माणूस त्याला म्हणतो, तुम्ही माशावर नाही, स्वतःवर प्रेम करा, कारण तलावात आनंदाने विचरण करणारा तो मासा त्याला तुम्ही बाहेर काढून गरम तेलात तळतात आणि खाता. यात फक्त तुमचा आनंद आहे. तुम्ही स्वतःवर प्रेम करतात, मासा फक्त तुम्हाला आवडतो. बगीच्यामध्ये एखादं सुंदर फूल उमललेलं असेल, आपण जर जाऊन त्याला तोडलं तर याचा अर्थ ते फक्त आपल्याला आवडतं. पण जर त्या फुलावर प्रेम असेल तर त्याचं आपण संगोपन करू आणि त्याला वाढवू. आज आपलं भगवंतावर प्रेम नाही, आपल्याला भगवंत फक्त आवडतात. अर्जुनाला वाटतं, भगवंत माझ्या इतके जवळ आहेत तरी मला खरी त्यांची ओळख का होत नाही? कारण आपलं त्यांच्यावर अजूनही प्रेम नाही. कृष्ण म्हणतात, मी या संपूर्ण विश्वात सर्वत्र आहे. हवा जशी सगळीकडे असते पण ती दिसत नाही, त्याप्रमाणे भगवंत प्रत्येक जीवाच्या अंतःकरणात आहे. कृष्ण अर्जुनाला प्रेमाने सांगतात, लोक मला शोधायला पर्वत, गुफा आणि यज्ञ करतात, पण खरे तर मी त्या साध्या प्रेमाने माझं मन प्रसन्न होतं. कोणी मला जर एखादं फूल, एखादं पान, थोडं प्रेमाने पाणी जरी अर्पण केलं तरी मी त्याचा नक्की स्वीकार करतो. मग तो व्यक्ती कितीही पापी असला तरी. प्रेमात व्यक्ती देतो जास्त, घेतो कमी. आणि घेणारा हे बघत नाही की काय दिलं गेलंय, तो फक्त भाव बघतो. जसं कृष्ण म्हणतात, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. हे दिलं तर मी आनंदाने खाईन. कृष्ण म्हणतात, अर्जुना, मला भव्य अर्पण नको, मला भक्ती हवी आहे. कारण भक्ती असेल तर पापही दूर होतात, मनही निर्माण होतं आणि कृष्णाची प्राप्ती सहज होते. HareKrishna.